फलटण तालुक्यातील टाकळेवाडे या गावच्या विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी मालकीच्या कृषी सेवा केंद्रांवर कृषी विभागाच्या जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षकांकडून केलेल्या तपासणीमध्ये किरकोळ खत विक्रीचा परवाना असताना मोठ्या प्रमाणामध्ये विविध कंपनीच्या रासायनिक खतांच्या पोत्यांचा साठा आढळून आला. त्याचबरोबर ऑनलाईन प्रणालीवरील ई पास मशीनद्वारे खतांची विक्री करणे बंधनकारक असताना बेकायदेशीररित्या खतांची विक्री करत असल्याचे आढळून आले. त्याचबरोबर खतांच्या खरेदीबाबत कोणतीही देयके आढळून आली नाहीत. त्यामुळे टाकळेवाडे सोसायटीचे विनायक उत्तम पवार आणि सतीश बाळासो इवरे यांच्यावर कृषी विभागाच्या अधिकारी सोनाली सुतार यांनी फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये फरियाद दाखल केली आहे. त्यानुसार विनायक पवार आणि सतीश इवरे या दोघांवर फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्यामध्ये बोगस खत विक्रीच्या घटना समोर येत असून या कारवाईमधून बोगस खत विक्रीचा पर्दाफाश होणार का, याकडे आता शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.